नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत आणि झटपट तयार होणारा मसाला पाव कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. सकाळच्या नाश्त्याला तसेच संध्याकाळच्या चहासोबत तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. इथे मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की आपण यामध्ये दोन चमचे बटर घेतलेलं आहे. बटर व्यवस्थित मेल्ट झालं की आपण यामध्ये एक कप बारीक चिरून घेतलेला कांदा घालणार आहोत. कांदा गुलाबी होईपर्यंत बटरमध्ये आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत बटरमध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनटं आपण कांदा परतवून घेणार आहोत. आपला कांदा व्यवस्थित गुलाबी झालेला आहे. आता आपण यामध्ये एक कप बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची घातलेली आहे. शिमला मिरचीसुद्धा तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. शिमला मिरची व्यवस्थित सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ती भाजून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये एक कप बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालूयात व टोमॅटोसुद्धा आपल्याला व्यवस्थित सॉफ्ट करून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला या सर्व भाज्या व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत. भाज्या व्यवस्थित सॉफ्ट झाल्या की आपण इथे दोन चमचे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट एक मिनिटभर आपण व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आता इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. एक टेबलस्पून इथे मी पावभाजी मसाला घेतला आहे व चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर आपण हे मसाले छानपैकी परतवून घेणार आहोत. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. दोन ते तीन चमचे इथे मी पाणी घातलेलं आहे. पुन्हा एकदा आपण हे सर्व मसाले व्यवस्थित परतवून घेऊयात. एक मिनिटभर छानपैकी परतवून घेऊयात. इथे मी एका लिंबाचा रस घातलेला आहे व बारीक चिरून घेतलेली आपण कोथिंबीर घालणार आहोत व पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आता आपण यामध्ये पावाचे तुकडे घालणार आहोत. आता आपण हे सर्व एक तीन ते चार मिनटं व्यवस्थित परतवून घेऊयात व आपला मसाला पाव एकदम रेडी होईल. थोडा वेगळ्या पद्धतीने चवीला अतिशय अप्रतिम लागतो. अशाच प्रकारच्या भरपूर स्नॅक्सच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही Snacks रेसिपी या प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, Satarkar madhuri या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.